Valmik कराडच्या गँगचा आधी ऑफिसच्या बाहेरचा आणि आता आतला सुद्धा व्हिडिओ जो आहे सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. ही संपूर्ण घटना पाहण्यापूर्वी तुम्ही एकदा Santosh deshmukh यांच्या आई वडिलांची प्रतिक्रिया जी आहे ती यूट्यूबवरती घेतलेली आहे. तर शेख सरांनी त्यांची यूट्यूबवरती प्रतिक्रिया त्यांची घेतलेली आहे आणि अक्षरशः त्यां त्या व्हिडिओची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल किंवा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक जाईल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एकदा त्यांच्या आई वडिलांच्या चेहऱ्याकडे तुम्ही पाहू शकता की ज्या प्रकारे त्यांच्या डोळ्यात दुःख दिसत आहे, अक्षरशः ते पाहून सर्वच महाराष्ट्र हळहळ व्यक्त करत आहे. त्यांच्या वडिलांच्या डोळ्यात जे दुःख दिसत आहे ना, ते पाहून कोणालाही दुःख होईल. एवढे साधे भोळे आई वडील आहेत, त्यांचा स्वभाव तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत पाहू शकता की अगदी साधा भोळा स्वभाव आहे. मग मुलगा तरी कशा प्रकारे वाईट मार्गाच्या जाईल. त्यांचा मुलगा सुद्धा अत्यंत साधा भोळा आणि प्रामाणिक असं असं Santosh deshmukh यांचं व्यक्तिमत्व होतं. तर आरोपींनाही कठोर कारवाई झालीच पाहिजे. तर बघूया या प्रकरणामध्ये जे व्हिडिओ आलेत आणि अपडेट जी समोर येत आहे ती काय आहे. Santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस नोव्हेंबरचे C C T V footage समोर आल्यानंतर आता आणखी एक रील समोर आलेली आहे. यामध्ये Valmik karad कार्यालयात येताना आणि कार्यालयात त्याचा सत्कार करतानाचे फोटो आणि व्हिडिओज दिसत आहेत. आरोपी सुदर्शन घुलेच्या इंस्टाग्रामवर त्यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले, कृष्णा आंधळे हे Valmik कराडचा सत्कार करताना दिसत आहेत. मस्साजोगचे Santosh deshmukh यांच्या हत्ये प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित C C T V footage समोर आले आहे. बाहेरचे C C T V viral झाल्यानंतर आत्ता आतमध्ये नेमकं काय घडलं या रीलच्या माध्यमातून आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सं सरपंच Santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्वच आरोपी एकमेकांच्या संपर्कात असल्याची माहिती पुढे येत आहे. Valmik karad कोणाला भेटले, कोणाच्या संपर्कात आहेत आणि त्यांचं जे C C T V footage आहे या आधारे ठोस पुरावा होतो का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण हा ठोस पुरावा होत नाही. पण यामध्येच काय घडलेलं आहे अजून एक घटना ती पहा. मस्साजोगचे Santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित C C T V footage समोर आलं. ज्या दिवशी आवादा पवन ऊर्जा कंपनीकडे खंडणी मागितली त्याच दिवशी सर्व आरोपी एकत्र आल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे. कारण की त्या व्हिडिओमध्ये डेटसुद्धा दिसत आहे, एकोणतीस अकरा अशी डेट दिसत आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसची C C T V footage असल्याने सांग असल्याचे दिसत आहे. या सी सी टी व्हीच्या रूपाने खंडणी प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा मिळाल्याचे बोलले जात आहे आणि हा जो पुरावा आहे Valmik karad याला गोत्यात शंभर टक्के आणणार आहे.
विष्णू चाटे याच्या केज शहरातील कार्यालयात Valmik karad आला होता. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये Valmik karad याने विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून आवादा कंपनीच्या व्यवस्थापकाला दोन कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणात हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा समजला जात आहे. तर या सर्वांना फाशीची शिक्षा किंवा कडक शिक्षा का झाली पाहिजे, तरच अशा गोष्टींना आळा बसू शकतो, नाहीतर हे लोक पैशाच्या जोरावरती बाहेर येणार आणि पुन्हा पुन्हा असं कृत्य करणार. त्यामुळे यांना कडक शिक्षा ही झालीच पाहिजे. जर तुम्ही Santosh deshmukh यांच्या आईवडिलांकडे बघितले तर त्यांची काय चूक होती, तर त्या बिचाऱ्या Santosh deshmukh यांची काय चूक होती, तो फक्त त्या मुलाला वाचवायलाच गेला होता आणि त्यानंतर त्याच्यासोबत असं भयानक कृत्य केलेलं आहे. जर या लोकांना सोडलं गेलं तर महाराष्ट्राची जनता जी आहे ती न्यायव्यवस्थेवर पुन्हा विश्वास ठेवणार नाही.